सराईत गुन्हेगारावर पोलिसांनी मोका अंतर्गत कारवाई केल्यापासून तो तब्बल एक वर्ष पोलिसांना चकवा देत होता. अखेर पत्नीला भेटायला आला आणि पोलिसांनी ही संधी साधत त्याला जेरबंद केले. श्याम विटकर असे या सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. श्याम विटकर याच्याविरुद्ध पुणे शहर पोलीस आयुक्तालय व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामधील विविध पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. दिघी पोलीस ठाण्यात खंडणी मागितल्याचा गुन्हा श्याम विटकर यांच्यावर दाखल होता. या प्रकरणात पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याच्यावर गेल्या वर्षी मोका अंतर्गत कारवाई केली होती. तेव्हापासून तो फरार होता. त्याचा शोध पुणे व पिंपरी चिंचवडचे पोलीस घेत होते, परंतु तो सतत आपले राहण्याचे ठिकाण बदलून पोलिसांना चकवा देत होता. खंडणी विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार किशोर बर्गे यांना गोपनीय माहिती मिळाली की श्याम विटकर हा आपल्या पत्नीला भेटायला वडारवाडीतील गोलंदाज चौक येथे येणार आहे. या मा- माहितीची खात्री केल्यानंतर पोलिसांनी गोलंदाज चौकात सापळा रचून श्याम विटकर याला पकडले. पुढील तपासासाठी त्याला दिघी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.